मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे दोन प्लॅन तर पाहणार आहोत, त्याबरोबर शरद पवार यांची भूमिका पाहणार आहोत, सुप्रिया सुळे यांची भूमिका पाहणार आहोत आणि मनोज जरांगे पाटलांनी नेमकी तारीख पुढं का ढकलली याचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, भोंदूगिरी, भोंदू कथाकार सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा पद्धतीने वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत याचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, हे भोंदू कथाकार, भागवतकार वेगवेगळ्या माध्यमातून कथा करून, वेगवेगळ्या उत्तर भारतीयांकडून कथा शिकून मित्रांनो समाजामध्ये नवीन कर्मकांड रुजवण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, ज्या प्रकारे यादवांच्या काळामध्ये हेमाद्री पंताने एका एका दिवसामध्ये शंभर शंभर कर्मकांड होतील इतके कर्मकांड निर्माण केले होते. म्हणजे एखादा माणूस जर जन्मला आणि मरेपर्यंत जर कर्मकांड जर करत राहिला तर त्याला दुसरं कोणतंही काम शिल्लक राहणार नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत त्याचं संपूर्ण वेळ फक्त कर्मकांडामध्ये जाईल, अशा पद्धतीची व्यवस्था हेमाद्री पंतांनी करून ठेवली होती. आज हे भागवतकार, हे कथाकार अशा वेगवेगळ्या कर्मकांडाचं पुनरुज्जीवन करण्याचं काम करत आहेत. आपल्या कथा सांगण्यासाठी, आपल्या कथा पचवण्यासाठी, आपण कसे धार्मिक आहोत हे दाखवण्यासाठी मित्रांनो वेगवेगळ्या पद्धतीचे ही साडी घाला, ती साडी घाला, अशी पूजा करा, तशी पूजा करा, या दिवशी त्या दिवशी, अशा वेगवेगळ्या माध्यमातून मित्रांनो, कारण मी आज सकाळी आमचे एक मित्र आहेत त्यांची एक पोस्ट पाहिली आणि त्यामध्ये शिवलिंगाची कशी पूजा करायची, शिवलिंग कसं घ्यायचं, मांडीवर घ्यायचं, पोटावर घ्यायचं, ओठावर घ्यायचं वगैरे वगैरे अशा पद्धतीचे नवनवीन आदेश हे भगवतकार, हे कथाकार देण्याचं काम करत आहेत आणि यामधून नवीन कर्मकांड, नवीन अंधश्रद्धा वाढत आहेत. मित्रांनो, या अंधश्रद्धावर आपण भाष्य तर करणार आहोत. याच्या अगोदर आपण सुप्रिया सुळे यांच्याबद्दल अगदी दोन मिनिटांमध्ये पाहू. सुप्रिया सुळे यांना जाब विचारण्यासाठी काही मराठा युवक गेले असताना सुप्रिया सुळेंनी त्यांची भूमिका तर स्पष्ट केली नाही, परंतु मराठा समाजाचे युवक गेले असताना तेथे आम्ही मुस्लिमांना आरक्षण देणार आहोत, धनगरांना आरक्षण देणार आहोत, लिंगायतांना आरक्षण देणार आहोत आणि या सर्वांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवणार आहोत, अशा पद्धतीचं गोल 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 उत्तर दिलं. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सध्या सुप्रिया सुळे यांची तुतारी महाराष्ट्रामध्ये वाजली, त्यामध्ये मराठा समाजाचा खूप मोठा हात होता आणि मित्रांनो त्यामुळेच आता ही तुतारी फेकून देण्याची वेळ आलेली आहे आणि आता आपल्याला नवीन मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने नवीन पर्याय महाराष्ट्राला देण्याची वेळ आलेली आहे. आणि या अनुषंगानेच मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला बैठक बोलवली होती, परंतु मित्रांनो सरकारने निवडणुका पुढं ढकलल्या, कारण सरकारला माहीत झालं की सध्या वातावरण हे निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी अनुरूप नाही, उपयुक्त नाही. सध्या जर निवडणुका जर घेतल्या तर आपण शंभर टक्के हारणार. आणि याच्या मागं दुहेरी रणनीती आहे मित्रांनो. एकीकडे manoj jarange patil आहेत आणि एकीकडे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. एकीकडे manoj jarange patil मराठा समाज, मुस्लिम समाज, लिंगायत समाज, मायक्रो ओबीसी आणि अशा वेगवेगळ्या गटांना एकत्रित करण्याचं काम करत आहेत आणि दुसरीकडे माननीय prakash ambedkar साहेब आदिवासी समाज, दलित समाज, मायक्रो ओबीसी आणि इतर ओबीसी घटक जे आपल्यासोबत येतील त्या सर्वांना एकत्रित करण्याचं काम करत आहेत. मग जर असे समाज घटक जर डिव्हाइड झाले तर मग मित्रांनो भारतीय जनता पार्टीकडे कोण उरणार? केवळ छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना मानणारेच लोक फक्त भारतीय जनता पार्टीकडे उरणार अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशा पद्धतीने जर झालं तर त्यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही. आणि यावरून माननीय prakash ambedkar साहेबांचा दूरदृष्टीपणा दिसून येतो. एकीकडे त्यांनी मनोज जरांगे पाटलांना विरोध केला असं वरवर दाखवत असले तरी स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे मुलाखतीमध्ये, माझा जो उद्देश होता की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणामध्ये यावं. म्हणजे एकीकडे माननीय prakash ambedkar साहेब मनोज जरांगे पाटलांना राजकारणामध्ये येण्यासाठी उचकवत आहेत, कारण काही करून त्यांना प्रस्थापितांना घरी बसवायचं आहे. म्हणजे एकीकडून manoj jarange patil आणि दुसरीकडून माननीय prakash ambedkar साहेब अशा पद्धतीची रणनीती त्यांची आहे. काही करून या लोकांना घरी बसवण्याची रणनीती आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. जो विचार सुप्रिया सुळेंचा आहे तोच विचार शरद पवार यांचा आहे आणि शरद पवारांनीच मराठ्यांचं वाटोळं केलेलं आहे. मराठ्यांचं एक्स्ट्रा सोळा टक्के आरक्षण जातनिहाय जनगणना न करता ओबीसींना दिलेलं आहे. आज मराठ्यांना आरक्षण देताना जातनिहाय जनगणनेची मागणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा विरोधी पक्ष करत आहेत, परंतु या लोकांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जनगणना का केली नाही? या लोकांचं त्यानंतर पंधरा वर्षे सत्ता होती, त्या पंधरा वर्षाच्या सत्तेमध्ये या लोकांनी जनगणना का केली नाही? या लोकांची आता उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षे सत्ता होती, त्या दोन वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये या लोकांनी जनगणना का केली नाही? किंवा आजही हे लोक अगदी स्पष्टपणे का म्हणत नाहीत आम्ही जनगणना करू आणि त्या जनगणनेमध्ये जर ओबीसींना वाढीव आरक्षण जर दिल्याचं जर स्पष्ट झालं तर आम्ही मराठ्यांचा त्यामध्ये समावेश करू. म्हणजे कसल्याही पद्धतीने मराठा समाजाच्या बाजूने हे लोक नाहीत, कोणताही पक्ष नाही. आणि अशामध्ये मराठा समाजासमोर एकमेव पर्याय ठरतो आणि तो पर्याय म्हणजे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणं.
आणि मित्रांनो, जर आता एकोणतीस ऑगस्टला जर बैठक झाली असती तर मित्रांनो आपण राजकारणामध्ये नवीन आहोत, कच्चे आहोत. आपल्या विरोधामध्ये जी व्यवस्था आहे ती एकदम मुरब्बी व्यवस्था आहे, एकदम मजबूत व्यवस्था आहे, एकदम प्रस्थापित व्यवस्था आहे, राजकारणामध्ये मुरलेली व्यवस्था आहे, गडगंज संपत्ती त्यांच्याकडे आहे, सर्व साधने आहेत, सत्ता आहे आणि अशामध्ये या लोकांना शह देणं एवढं सोपं नाही. आजच जर आपण पत्ते खोलून ठेवले, आजच जर आपण उमेदवार जाहीर केले किंवा आजच जर आपण रणनीती या लोकांना जर सांगितली तर या रणनीतीला प्रतिडाव किंवा या रणनीतीला धोबीपछाड देण्याचं काम हे लोक शंभर टक्के करणार, कारण यामध्ये ते माहीर आहेत, पारंगत आहेत, यामध्ये त्यांचं पिढ्यान पिढ्या आयुष्य गेलेलं आहे. अशामध्ये मग या लोकांना कसलाही वेळ भेटला नाही पाहिजे आणि त्यामुळे मित्रांनो मनोज जरांगे पाटलांनी ही रणनीती बनवलेली आहे की या लोकांना कसलाही वेळ द्यायचा नाही. त्यामुळे मित्रांनो मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टची बैठक पुढे ढकललेली आहे. ज्या पद्धतीने इलेक्शन होतील त्यानुसार ही बैठक होईल, त्यानुसार हा निर्णय होईल आणि या प्रस्थापितांना यावेळेस घरी बसवल्याशिवाय हा वंचित समाज, हा गरजवंत समाज, हा गरीब समाज घरी बसवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.